महिलेला मारहाण केल्याप्रकरणी एकावर तलवाडा पोलिसांत गुन्हा. सोशल मीडियावर क्लिप व्हायरल झाल्याने प्रकार उघडकीस. गेवराई दि. 11. वार्ताहर. तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील चोपड्याची वाडी या ठिकाणी गावातील एका इसमाने महिलेला मारहाण करत लज्जास्पद वागणूक देऊन मारहाण केल्याप्रकरणी एकावर तलवाडा पोलिसांत ॲट्रॉसिटी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, विठ्ठल आसाराम चोपडे, वय 40 वर्ष, राहणार चोपड्याची वाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड याने मातंग समाजातील महिलेला अमानुषपणे मारहाण केली तसेच लज्जास्पद बोलून तिला अपमानित केले असल्याची घटना आज दि. मार्च 11 रोजी उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. तसेच या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने गेवराईचे उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. तसेच आरोपी विरुद्ध तलवाडा पोलिसांत ॲट्रॉसिटी व अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू हे करत आहेत.